नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र प्रवीण भदाने आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, हा 5 HPचा सोलर पंप आहे आणि या सोलर पंपावरती आपण 7.5 HPचा सिंगल फेज कंट्रोलर बसवलेला आहे मित्रांनो, तो मी तुम्हाला दाखवतो आता. तर बरेचसे मला पहिल्या व्हिडिओ बघितल्यानंतर बरेचसे शेतकरी बांधवांचे कॉल आले, 3 आणि 5 HP याच्यावरती आपला सिंगल फेज कंट्रोलर चालतो का? तर मित्रांनो, आत्ताचे जे नवीन सोलर पॅनल येत आहेत 3 HPसाठी 6 आणि 5 HPसाठी 9, तरी याच्यासाठी हा कंट्रोलर नाही आहे. जे आपले जुने सोलर पॅनल होते जे की 5 HPसाठी 14 यायचे आणि 7.5 HPसाठी 20, तर त्यांच्यासाठी हा कंट्रोलर बनवलेला आहे कंपनीने. तर 3 HP 6 panel आणि 9 पॅनलचा जो 5 HPचा येतो त्याच्यासाठी फोन वगैरे कॉन्टॅक्ट करू नका मित्रांनो, त्याच्यासाठी अजून कंट्रोलर आलेला नाही. तर मी आता तुम्हाला दाखवतो, हा जो आपला पंप आहे हा पॉलीचे इथे 14 पॅनल आहेत आणि 5 HPचा पंप आहे आणि इथे आपण 7.5 HPचा आपला इकोजनचा सिंगल फेज कंट्रोलर बसवलेला आहे. तुम्हाला मी दाखवतो कंट्रोलर. मित्रांनो, आपण बघू शकतो इथे सोलर पंप बसवलेला आहे आणि इथे आपले जे शेतकरी बांधव आहे त्यांचं बोरवेल आहे. इथे बोरवेलमध्ये मोटर सोडलेली आहे आणि बोरवेलला जास्त पाणी नसल्यामुळे त्यांना वापर नाही आहे, तर त्यांनी त्याचा पर्यायी मार्ग म्हणून आपल्याकडनं SPC controller घेतलेला आहे, जो की त्यांनी आता इथे शॉप टाकलेला आहे, वॉशिंग सेंटर वगैरे, त्याच्यासाठी त्यांनी SPC controller घेतला आहे आपल्याकडनं. बघू शकतो फ्रंटला हा रोड वगैरे आहे, त्याच्यामुळे त्यांना त्याचा फायदा हा घेता येणार आहे आता. तर मी तुम्हाला दाखवतो SPC controller आपण इथे बसवलेला आहे अशा पद्धतीने बघू शकतो आपण. हा आपला Ecotron single phase controller आहे. इथे सगळी माहिती आपल्याला बघायला मिळेल कंट्रोलरची. हे अशा पद्धतीने कनेक्शन करून आणि आम्ही बसवलेलं आहे. त्यानंतर आम्ही इथे फ्रीजची ट्रायल घेतली, ड्रिल मशीनची सुद्धा ट्रायल घेतली मित्रांनो. इथे SPC बसवण्यासाठी आम्ही इथे ड्रिलिंग वगैरे केल्या, तर ड्रिल मशीन पण चालवलं, फ्रीज पण चालवलं. त्यानंतर आता इथे आम्हाला वॉशिंगसाठी इथे 2 HPची एक मोटर बसवायची आहे सिंगल फेस, ज्याच्यावरती आम्ही आता हे वॉशिंग सेंटर चालवणार आहेत मित्रांनो. इथे आपण बघू शकतो आपल्या इथं आपल्या शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की ही 3 HPची बोरवेलची मोटर आहे, AC single phase, बघू शकतो आपण. तिचं पण आम्ही आता चालू करून तुम्हाला ट्रायल दाखवतो ही कशी पाणी देते, काय देते. बघू शकतो मित्रांनो, आपण ही मोटर आत्ताच चालू केली आहे आणि वातावरण जे आहे ते अशा पद्धतीचं आहे, बघू शकतो आपण. पुरेसं ऊन नाही आहे, त्यामुळे हा पाण्याचा प्रेशर जो आहे तो आपल्याला कमी वाटतो मित्रांनो. फुल उन्हामध्ये कसा प्रेशर येतो तो पण मी तुम्हाला दाखवेन.
तर अशा पद्धतीने आपल्याकडे पण जर 7.5 HPचा, 5 HPचा 14 पॅनल आणि 7.5 HP जुन्यामध्ये 20 पॅनल आणि नवीनमध्ये 7.5 HP 13 पॅनलचे जर सौर पंप बसवलेले असतील मित्रांनो, तर त्याच्यावरती आपण अशा पद्धतीचं घरगुती वापरासाठी किंवा असं सर्व्हिस स्टेशन वगैरे किंवा आपलं छोटा मोठा बिझनेससाठी आपण हे कंट्रोलर घेऊ शकतो मित्रांनो.